आता आपण चंद्रभागेच्या पुलावर उभारूनच हे शूटिंग काढत आहे बघा मित्रांनो. उद्याच्याला देवशयनी आषाढी एकादश आहे, त्या अगोदरच भावी भक्त किती आलेले आहेत बघा. आणि नदीमध्ये हे असे पोरं पैसे टाकलेले हुडकत असतात बघा. आपण अनेक पालख्यांचंही दर्शन घेणार आहोत, पुढे चंद्रभागेत जाणार आहोत मित्रांनो. हे असे पैसे टाकले की हुडकतात मित्रांनो. हे समोरच चंद्रभागा तिरीवर उभी पंढरी आहे, पुंडलिक आहे आणि पुंडलिकांचे मायबाप आहेत.